फणसाचं जर आरोग्यातलं महत्त्व बघाल तर फणस हे प्रचंड फायब्रस फ्रूट आहे. फायब्रस म्हणजे आपण जर आंबा खाल्ला, चिकू खाल्ला किंवा बाबा आपण गोड पदार्थ फ्रुट्समधला खाल्ला तर आपली ग्लुकोज म्हणजे शुगर लेवल्स वाढते. फणस असं एकमेव फळ आहे की त्याचा तुम्ही पिका फणस जरी खाल्लात तो गोडवी चवीला गोड असतो तरी पण तुमच्या शरीरातली शुगर लेवल्स डाऊन होते. हे प्रॅक्टिकली प्रूव्हन गोष्ट आणि आम्ही देखील या केलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की बाकीच्या सगळ्या फळांमध्ये ग्लुकोज आहे, फणसामध्ये फ्रुक्टोज आहे, त्यामुळे ती शरीरातली शुगर शोषून घेते. त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटसाठी याचा खूप चांगला वापर होतो. फणसाची जी सीड आहे हे आपण जे जेवण करतो किंवा हॉटलिंग्स करतो किंवा जेवणासाठी बाहेर जातो तिथं मैद्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर यूज होतो. तर मैद्याला सबस्टिट्यूट म्हणून जॅकफ्रूट सीड पावडरचा वापर करता येतो. बाहेरचं साल आहे हे उत्कृष्ट प्रकारचं कॅटल फीड आहे किंवा नाहीतर मग बेसिक बाबा तुमच्या शेतीमधली जर फणसाची साल वाया जाते तेच तुम्ही फर्टिलायझर म्हणून त्याचा वापर करू शकता. व्हिटॅमिन सीचा सर्वात मोठं प्रमाण चांगलं आहे. पिका फणस खाल्ल्याने तुम्हाला जर डायजेशनचे इश्यू असतील किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, फायब्रस असल्यामुळे तुमच्या शरीरातले फायबर लेवल्स वाढतात आणि त्यामुळे तुम्हाला हे पोटाच्या विकारांसाठी पण उत्कृष्ट पद्धतीचं आहे. लहान मुलांना आपण फॅरेक्स देतो तर त्याच्याऐवजी हे गुटी देतो आपण थोडक्यात, तर त्याच्यामध्ये जॅकफ्रूट सीड पावडरचा जर वापर केला, चार बदामांमध्ये जेवढे न्यूट्रिएंट्स आहेत तेवढे एका जॅकफ्रूट सीडमध्ये न्यूट्रिएंट्स आहेत. तुम्ही जर असा वापर केला तर फणसाचं खूप सारे न्यूट्रिशियस व्हिटॅमिन बेसिसवर आणि फूड डायटरी फायबर्समध्ये त्याचा फार चांगला वापर होतो.